सर, 4 जूनला आपली मतमोजणी होणार आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातली ही मतमोजणी आहे. या दृष्टीने आपण काय प्रयत्न केले आहेत, म्हणजे तयारी?
बेसिकली मतमोजणी जी आहे ती 4 तारीखला आहे आणि त्यासाठी पहिला रँडमायझेशन जे आहे ते आपण काल केलेलं आहे आणि आपल्याकडे सहा असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहे आणि सहा असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीसाठी आपण प्रत्येक ACसाठी 14 टेबल्सचे नियोजन केलेलं आहे. म्हणजे 14 इंटू 6 म्हणजे 84 टेबल्सची आपण नियोजन केलेलं आहे. कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे आणि सर्व तयारी झालेली आहे.
टपाली या मतांसाठी आपण वेगळी यंत्रणा उभारली आहेत का?
बेसिकली टपाली मतपत्रिका जे आहे त्यांच्यासाठी आपण जे सर्व्हिस वोटर्स आहे त्यांच्यासाठी तीन टेबल्स ऑर्गनाईज केलेलं आहे आणि त्यांचे जे वोटर्स जे आहेत ते जवळपास 1035 वोटर्स आहे आणि पोस्टल बॅलेट जे आहे त्यामध्ये वोटर्स जे आहेत ते जवळपास 10,000 वोटर्स आहे आणि यांच्यासाठी जवळपास 12 टेबल्स आपण ऑर्गनाईज केलेली आहे आणि बाकी जे रेग्युलर आपले मशीन्स मोजणी आहे, EVM मोजणी आहे, त्यांच्यासाठी 84 टेबल्सची नियोजन आपण केलेली आहे.
4 जूनची लक्षात घेता मतमोजणी सुरक्षेच्या दृष्टीने किंवा जिल्ह्यात शांतता राहावी याच्यासाठी काही वेगळी फोर्स किंवा काही यंत्रणा उभारली आहेत का?
बेसिकली स्ट्रॉंग रूमच्या प्रिमाईस आणि स्ट्रॉंग रूम आणि काउंटिंग सेंटर दोन्ही आपली एकच ठिकाणी आहे. ते FCI godown जे MIDCमध्ये आहे तिथे आहे आणि या ठिकाणी ऑलरेडी 3 टियर सिक्युरिटी सिस्टम आपण केलेलं आहे. यामध्ये आपले लोकल पोलीस आणि स्टेट पोलीस आणि त्यानंतर सेंट्रल पॅरामिलिटरी फोर्सेस जे आहे त्यांचे आहे. तो कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे. लॉ अँड ऑर्डरच्या प्रमाणे ऑलरेडी SP साहेबांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहे आणि ते ऑलरेडी फॉलो करत आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये.
सर.